सर्वसामान्यांना, मध्यमवर्गीयांना परवडतील अशा घरांचं स्वप्न साकारणारे गृहदाते बाबुराव परांजपे. आता चांदीच्या व्यवसायामध्ये अनेक वर्ष कार्यरत असणारे बाबुराव नेमके बांधकाम व्यावसायिक का बनले? पार्ले, अंधेरी, बोरिवली इथे हा प्रवास थांबला नाही. एक प्रकारे बाबुरावांनी मुंबईच्या सांस्कृतिक इतिहासाला घडवण्याचंच काम केलं. माझ्याकडे बाबुराव फक्त आता इतकेच पैसे आहेत हो, कसं मला घर घेता येणार असं म्हणणाऱ्या मध्यमवर्गीयाला बाबुरावांनी बरं तुझ्याकडे जितके आहेत ना तितके दे, नंतर उरलेल्या पैशांचं बघू. नमस्कार, स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या मालिकेमध्ये मी रश्मी वारंग आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मुंबापुरी एक जागतिक शहर. बैठी घरं, चाळी, फ्लॅट्स, ब्लॉक्स, गगनचुंबी इमारती यांनी सिद्ध झालेलं हे शहर. या शहरात स्वतःचं घर असावं असं अनेकांचं स्वप्न. मात्र ते स्वप्न प्रत्यक्षात येणं थोडंसं कठीण. पण या शहरामध्ये सर्वसामान्यांना, मध्यमवर्गीयांना परवडतील अशा घरांचं स्वप्न साकारणारे गृहदाते बाबुराव परांजपे. बाबुराव परांजपे हे स्वतःच एक ब्रँड. एका ब्रँडची गोष्ट या आपल्या मालिकेमध्ये आज जाणून घेऊया मोरेश्वर तथा बाबुराव परांजपे यांचा प्रवास. आता थोडंसं मागे जाऊया. जुन्या काळातलं पार्ले, गर्दराईंचं, बंगल्यांचं पार्ले. त्या काळामध्ये विविध प्रतिष्ठित व्यक्तिमत्वांच्या बंगल्यांच्या नावाने हे पार्लं ओळखलं जायचं. त्यातलाच एक बंगला परांजपे बंगला. या परांजपे बंगल्यामध्येच बाबूरावांचं सगळं बालपण गेलं. या बंगल्याच्या बाजूला असलेला चांदीचा कारखाना ही पार्ल्याची ओळख होती. गिरगावच्या ठाकूरद्वार नाक्याजवळ असलेलं त्यांचं चांदीचं दुकान. आता चांदीच्या व्यवसायामध्ये अनेक वर्ष कार्यरत असणारे बाबूराव नेमके बांधकाम व्यावसायिक का बनले किंवा त्यांना तशी प्रेरणा का मिळाली याचा कुठलाही दाखला नाही. पण काहीतरी वेगळं करावं, व्यवसाय करून पाहावा ही उर्मी अगदी आधीपासूनच त्यांच्या मनामध्ये होती. सर्वसामान्यांना परवडतील अशी घरं बांधण्याचं स्वप्न बाबूरावांनी पाहिलं. सुरुवात झाली अर्थातच त्यांच्या होम ग्राउंडपासून, पार्ल्यापासून. आज पार्ल्यातल्या ज्या नामांकित सोसायटी आहेत, Hanuman society, Jai Hanuman society, Ramanand society, Datta Ramanand society, Parleshwar society, या सगळ्या गृहप्रकल्पांचं बांधकाम हे बाबूरावांनी केलं. त्यानंतर बाबूरावांनी मोर्चा वळवला अंधेरीकडे. अंधेरीतल्या अतिशय सुप्रसिद्ध असलेल्या Vijaynagar society, Devdeveshwar society, Chandrashekhar society यांचं बांधकाम सुद्धा बाबूरावांनीच केलं. त्यानंतर बाबूराव वळले बोरिवलीकडे. बोरिवलीचा तो काळ आठवा ज्या काळामध्ये बोरिवली पश्चिमेसाठी दोनशे ब्याण्णव ही एकमेव बस होती.
त्या काळात बोरिवलीला राहायला येणार कोण त्या जंगलात, असा विरोध बाबूरावांना झाला. पण बाबूरावांचं आपलं मत मात्र ठाम होतं. त्यांनी त्या ठिकाणी उभारलेला गृहप्रकल्प म्हणजे आजचा बोरिवलीतला cream area, Yoganand society, Bhaktiyog society, Jnanyog, Rajyog society आणि या सगळ्या गृहप्रकल्पांमधनं आकारलं परांजपे नगर. बोरिवलीत हे परांजपे नगर साकारलं आणि सुरुवातीला कोण येणार कोण येणार असं म्हणणाऱ्या मंडळींनी चक्क इथे हाऊसफुलचा बोर्ड लावला. त्या काळामध्ये हा गृहप्रकल्प साकारत असताना अनेकांनी मग थोडंसं घर मोठं हवं, हॉल जरा मोठा करा किंवा इतर सोयीसुविधा द्या, अशा अनेक सूचना बाबूरावांना केल्या. पण ते सगळं जर केलं असतं तर सर्वसामान्यांना परवडणारं घर साकारणं कठीण होतं. त्यामुळे येणारा पैसा म्हणजे अनेक जण त्याच्यात जास्तीचा पैसा गुंतवण्याची इच्छा व्यक्त करत असताना सुद्धा तो मोह बाजूला टाळून मध्यमवर्गीयांना परवडतील अशी घरं आपण साकारली पाहिजेत या आपल्या निश्चयावर बाबूराव ठाम राहिले. अधिकाधिक पैसा कमवण्याच्या आजच्या जगामध्ये बाबूरावांचा हा स्वभाव अगदी विरळा ठरलेला दिसतो. पार्ले, अंधेरी, बोरिवली इथे हा प्रवास थांबला नाही. बाबूरावांनी त्यानंतर गाठलं भांडूप. भांडूपमधली दातार कॉलनी किंवा मुलुंडमधली चिंतामण सोसायटी याला सुद्धा बाबूरावांचा खास स्पर्श झालेला आपल्याला दिसून येतो. ज्या काळामध्ये मुंबईत विपुल जागा उपलब्ध होती आणि अगदी वाढीव किमतीमध्ये त्या जागा विकणंही शक्य होतं, त्याही काळामध्ये बाबूरावांनी एका विशिष्ट विचारधारेने हे सगळे गृहप्रकल्प साकारले. याबरोबरच बाबूरावांचं आणखीन एक वैशिष्ट्यपूर्ण काम म्हणजे पार्ले टिळक विद्यालय असोसिएशनच्या दोन शाळा, तीन कॉलेजेस यांच्या ठिकाणी बाबूराव पंचवीस वर्ष सेक्रेटरी म्हणून कार्यरत होते. मग परांजपे नगर बोरिवलीत साकारलं तेव्हा अनेकांनी आग्रह धरला की P T V A Parle Tilak Vidyalaya असोसिएशनचीच शाखा आपण तिथे का सुरू करू नये. पण बाबूराव त्यावर ठाम होते की एकाच संस्थेची ही शाखा करण्यापेक्षा त्याच विचारधारेवर चालणारी अन्य एखादी संस्था सुरू झाली पाहिजे आणि त्यातूनच साकारली सुविद्या प्रसारक संघ ही संस्था आणि सुविद्यालय हे बोरिवलीतलं नामांकित विद्यालय. मध्यमवर्गीयांना परवडणारी घरं बांधत असताना हळूहळू मध्यमवर्गीयांकडे सुद्धा थोडासा पैसा खिशामध्ये जमा व्हायला लागला आणि सेकंड होम ही संकल्पना आली. त्यातनंच बाबूरावांनी साकारला लोणावळा इथला सिद्धिविनायक प्रकल्प. प्राचीन काळातली वास्तुशिल्प ही कालांतराने इतिहास बनतात. बाबूराव परांजपे यांच्या संकल्पनेतनं साकारलेले हे सगळे गृहप्रकल्प म्हणजे आताच्या काळातली वास्तुशिल्पच आहेत.
तुम्ही जर का ह्या सगळ्या कॉलनीज किंवा हे सगळे प्रकल्प जर पाहिलेत, म्हणजे पार्ल्यातल्या सोसायटी असतील, अंधेरीची विजयनगर सोसायटी असेल, बोरिवलीची योगानंद भक्तियोग वगैरे सोसायटी असतील किंवा भांडूपची दातार कॉलनी, विशेष म्हणजे ह्या सगळ्या कॉलनी मराठी माणसाचा बालेकिल्ला ठरलेला दिसतात. त्याचबरोबर मराठी संस्कृती, सांस्कृतिक कार्यक्रम यांची रेलचेल सुद्धा या निमित्ताने झालेली दिसते. एक प्रकारे बाबूरावांनी मुंबईच्या सांस्कृतिक इतिहासाला घडवण्याचंच काम केलं. आज मुंबईमध्ये घरांच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत, पण त्यामध्ये सुद्धा एकेकाळी मध्यमवर्गीयांना परवडतील अशी घरं ज्यांनी प्राप्त करून दिली गृहदाते बाबुराव परांजपे, त्यांच्याबद्दल जाणून घेत असताना एक विशेष गोष्ट म्हणजे आजकाल बांधकाम व्यावसायिक पहिले आधी पैसे टाका आणि नंतर घर देऊ अशीच गोष्ट करत असताना एकेकाळी माझ्याकडे बाबूराव फक्त आता इतकेच पैसे आहेत हो, कसं मला घर घेता येणार असं म्हणणाऱ्या मध्यमवर्गीयाला बाबूरावांनी बरं तुझ्याकडे जितके आहेत ना तितके दे, नंतर उरलेल्या पैशांचं बघू असं म्हणून चक्क त्या काळामध्ये घरं दिलेली आहेत. आताच्या काळात बांधकाम व्यावसायिकांच्या जर आपण कार्यालयामध्ये गेलो तर अशी चकाचक कार्यालयं आपल्याला दिसतात. बाबूराव चक्क त्यांच्या घरातल्या दोन खोल्यांमधनंच सगळा कारभार हाकायचे. अगदी साधी राहणी आणि त्यातनं मध्यमवर्गीयांना परवडणारी घरं देण्याची उच्च विचारसरणी. मला वाटतं आजच्या पिढीसाठी हा एक व्यावसायिक आदर्श ठरू शकेल, नाही का? आज बाबूराव परांजपे यांचा हा ब्रँड म्हणजे विश्वासाचं प्रतीक ठरलेला दिसतो. मुंबईला मुंबई म्हणून ओळख प्राप्त करून देणारे काही बांधकाम व्यावसायिक, त्यांच्यामध्ये बाबूराव परांजपे यांचं नाव आपल्याला अगत्याने घ्यावं लागेल. Smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या मालिकेमध्ये आज आपण जाणून घेतलं बाबूराव परांजपे या स्वतःच एक ब्रँड असणाऱ्या व्यक्तिमत्वाबद्दल. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? तुम्ही स्वतः बाबूरावांच्या या गृह प्रकल्पांमध्ये कधी राहिला आहात किंवा तुमच्या नातेवाईकांकडे त्या निमित्ताने कधी जाणं येणं झालेलं आहे? बाबूराव परांजपे या व्यक्तिमत्वाशी जोडलेल्या काही आठवणी जर तुमच्याकडे असतील तर त्या सगळ्या आमच्यापर्यंत पोहोचवा, त्यासाठी कमेंट करा. आणि त्याचबरोबर आजचा हा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. अशाच एखाद्या ब्रँडची स्टोरी, कहाणी, इतिहास तुम्हाला जाणून घेण्यात जर रस असेल तर ते नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आणि हा एपिसोड जर आवडला असेल तर मोठ्या प्रमाणात लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर सुद्धा करा. एका ब्रँडची गोष्ट Smrutigandha प्रस्तुत या मालिकेमध्ये पुढच्या ब्रँडसह मी रश्मी वारंग असणार आहे आपल्यासोबत. तोपर्यंत नमस्कार.